नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी खरी घटना सांगणार आहे जिच्यामुळे हजारो लोकांच्या अंगावर काटा येईल. योगायोग नाही, भीती नाही, स्वप्न नाही. ही आहे स्वामी समर्थांनी रात्री तीन वाजता दिलेला एक अदृश्य ठोका आणि त्यानंतर चोवीस तासांत घडलेला चमत्कार. ही घटना पूर्ण ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी तुम्हीही म्हणाल, स्वामी समर्थ, तुम्ही खरंच जागता आहात. ही घटना एका साध्या भक्ताची. नाव सांगत नाही कारण त्यानेच न सांगायची विनंती केली. तो माणूस काही महिन्यांपासून प्रचंड अडचणीत होता. घरात आर्थिक समस्या, नोकरी हातून गेलेली, मनात नैराश्य आणि रात्री झोपही लागत नव्हती. तो रोज स्वामी समर्थांची प्रार्थना करायचा, पण मनात एकच प्रश्न, स्वामी, माझं आयुष्य असं का अडकलंय? एक दिवस त्याने मनात म्हटलं, स्वामी, जर खरंच माझा ऐकता असाल तर मला एक संकेत द्या. त्या रात्री वेळ होती साधारण तीन वाजून आठ मिनिटे. घरात सगळे झोपलेले, शांत वातावरण आणि अचानक ठक, एक हलका, स्वच्छ, स्पष्ट ठोका. तो दचकून बसला. खिडकी नाही, दार नाही, भिंत नाही. तो तसाच पडून ऐकतो आणि पुन्हा ठक ठक. यावेळी दोन ठोके, जणू अगदी देवघराच्या दिशेने. त्याचं हृदय जोराने धडधडत होतं. भीती की स्वामींचा संकेत, त्याला काहीच कळेना. तो अलगद उठला, हॉलमध्ये चालत गेला. देवघरासमोर पोहोचला. एवढं शांत वातावरण त्याने आयुष्यात कधी पाहिलं नव्हतं. स्वामी समर्थांची मूर्ती जणू त्या क्षणी प्रकाशमान दिसत होती. त्याने हळूच विचारलं, स्वामी, हा संकेत माझ्यासाठी आहे का? उत्तर आवाजात आलं नाही, पण काही सेकंदात देवघरातील छोटा कंदील हलकासा डोलला, जणू कोणीतरी स्पर्श केला असावा तसा. तो क्षण त्याच्या मनाला थेट भेटला. त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. त्या भक्ताने तिथेच बसून स्वामी समर्थांची प्रार्थना केली, स्वामी, माझ्यासाठी तुमच्या दारावर तीन ठोके पडले, माझं आयुष्य बदला स्वामी. सकाळ झाली. तो भक्त उठला आणि त्याच्या फोनवर दोन महिने जुना एक कॉल लेटर मेलमध्ये दिसला. तो आश्चर्यचकित, हे मेल कधी आलं? त्याच्या नजरेत ते पडलेलं नव्हतंच. तो मेल उघडतो, त्यात लिहिलेलं, आपली जॉब प्रोफाईल सिलेक्ट झाली आहे, कृपया तातडीने संपर्क साधा. तो लगेच कंपनीशी संपर्क करतो आणि अविश्वसनीय गोष्ट, कंपनी म्हणते, आम्ही तुम्हाला शोधत होतो, तुमचं नशीब खूप उतरलंय. ज्या जागेसाठी पाच हजार लोकांनी अर्ज केला होता ती जागा तुमच्यासाठी राखून ठेवली आहे. तो स्तब्ध झाला. रात्री तीन ठोके आणि सकाळी नोकरी, याला योगायोग म्हणायचं की स्वामी समर्थांची लीला?
दुपारी त्याला कंपनीकडून जॉईनिंग लेटर मिळालं. संध्याकाळी त्याच्या घरी एक जुना मित्र भेटायला आला. त्याने आर्थिक मदत ऑफर केली, ती सुद्धा त्याने मागितली नव्हती. त्या एका दिवसात त्याच्या आयुष्यात तीन मोठे बदल झाले. नोकरी, आर्थिक मदत, घरातील तणाव संपला. जे काही महिन्यांपासून अडकलेलं होतं ते चोवीस तासांत सुरळीत झालं. त्या भक्ताने पुन्हा देवघरात बसून प्रार्थना केली आणि त्याला आतून स्पष्ट जाणवलं, ते ठोके नव्हते, तो स्वामी समर्थांचा आशीर्वाद होता. स्वामी कधी बोलत नाहीत, पण संकेत देतात आणि तो संकेत आपलं आयुष्य बदलतो. जर तुमच्या आयुष्यात अडचणी असतील, मार्ग सापडत नसेल, तर मनात नक्की म्हणा, स्वामी, मला एक संकेत द्या. ते शांत बसले तरी तुमच्या पाठीशी नेहमी उभे असतात. ते संकेत देतात, मार्ग दाखवतात आणि योग्य वेळ आली की चमत्कार घडवतात. स्वामी समर्थ महाराज की जय.